दोन्ही नेत्यांमध्ये असा वाद होणं हे महायुतीला पोषक नाही, त्याच्यामुळं महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो, हे सगळ्यांनीच लक्षात घेतलं पाहिजे. आणि रामदासभाईंचा जो गैरसमज झालेला आहे तो माननीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि स्वतः रवींद्र चव्हाण साहेब दूर करतील याची मला खात्री आहे. त्यांचा जो गैरसमज आहे की योगेश कदम यांच्या मतदारसंघामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत काही अतिरिक्त निधी मिळालेला आहे असा काहीतरी त्यांचा गैरसमज आहे, तर तो दूर होईल. परंतु रवींद्र चव्हाण देखील सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल या ठिकाणी त्यांच्या परीनं चांगलं काम करतायत. हायवेच्या बाबतीमध्ये देखील त्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि दोन्ही नेत्यांनी समंजसपणा दाखवून महाविकास आघाडीला फायदा होणार नाही याची दक्षता घ्यावी, एवढीच माझी त्यांना विनंती आहे.
एक मिनिट, की रामदास कदम हे गुहागर मतदारसंघापासून निवडून होते तेव्हापासून जी शिवसेनेशी असलेली युती आणि आताची असलेली शिवसेना, हे रामदास कदम हे सातत्याने बीजेपी वरती अनावश्यक बोलणारे हे आहे, त्यांना तुम्ही कसं आव्हान त्या इलेक्शन पिरियड मध्ये तुम्ही त्यांना त्यांच्या वक्तव्यांना कसं हे घालणार, कारण शेवटी ते तुमच्या पक्षाचे
किंवा तसं त्यांना
नाही, अण्णांच्या भावना मी समजू शकतो.
एक नेते आहेत.
मला असं वाटतं की युतीमध्ये सगळ्याच नेते मंडळींनी समंजसपणाची भूमिका घेतली पाहिजे. जे काय वादविवाद आहेत हे नेते मंडळींकडे जाऊन सोडवले पाहिजे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी कायमस्वरूपी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा आदर केलेला आहे. कालही ते करत होते, आजही ते करणार आहेत, भविष्यामध्ये देखील तोच आदर राहणार आहे. तेच माननीय अमित शहा साहेबांबद्दल आहे, तेच देवेंद्रजींबद्दल आहे. आणि भाजपाच्या लोकांबद्दल बोलण्याचा अधिकार हा शेवटी महायुतीतल्या लोकांनी समंजसपणाने घेऊन बोललं पाहिजे, हीच आमची सगळ्यांची भूमिका आहे. आणि त्याच्यामुळे रामदासभाईंचा जर काही गैरसमज झाला असेल तर तो शिंदे साहेबांशी आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी चर्चा करून दूर होईल.
मंत्री रवींद्र चव्हाण यांनी